वासुदेव समाज संघाच्या वतीने गोकुळ अष्टमी कार्यक्रमाचे आयोजन. वासुदेव समाज संघाच्या वतीने लातूर जिल्ह्यात पहिल्यांदाच गोकुळ अष्टमी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रात्री 12 वाजता कृष्णपूजा करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली असून आज दिवसभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. समाजाला एकत्र आणण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून येत्या काळात अनेक विविध उपक्रम घेण्यात येणार असल्याचे यावेळी अध्यक्षांनी सांगितलं.
समाजातील आपल्या पहिला कार्यक्रम गोकुळाष्टमीचा आम्ही लातूर जिल्ह्यामधला घेतलेला आहे. जिल्ह्यातील लोकांना एकत्रित करायचं काम यानिमित्त आज आम्ही इथं केलेलं आहे. हे गोकुळाष्टमी गेल्या अनेक वर्षापासून लातूर जिल्ह्यामध्ये करायचं ठरलं होतं, पण काही कारणास्तव ते पुढं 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 जात होतं. यावेळेस जेव्हा मी अध्यक्षपद घेतलं लातूर जिल्ह्याचं, तर पहिला कार्यक्रम हा गेल्या 15 दिवसात आम्ही ठरवलेला म्हणजे गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे. ठीक आहे, आज लोक कमी जास्त असतील, पण आम्ही समाज एकत्र करायला चालू केलेला आहे आजपासून. त्यानिमित्ताच बरेचशा लोकांना सहवास आम्हाला भेटलेला आहे, बरेचसे आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि येणाऱ्या काळातही आणि उपयोजना आम्ही राबवायचा प्रयत्न करणार आहोत. त्यानिमित्त आज इथं कार्यक्रम आम्ही पहिला पहिला कार्यक्रम काही नाही, समाजाला एकच हे देऊ शकणार आहे मी की येणाऱ्या काळात आपण एकत्र यावं. हे समाज एकत्रीकरण करण्यासाठी, या समाजाचा उद्धार करण्यासाठी, शिक्षणासाठी, त्यांच्या अडीअडचण सोडवण्यासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे. हा कार्यक्रम म्हणजे काल रात्रीपासून चालू आहे. आम्ही रात्री 12 वाजता गोकुळाष्टमीची कृष्णाची पूजा केली. त्यानंतर आज सकाळपासून महिला येणं जाणं चालू आहे आणि आता भाषणाचे कार्यक्रम इथं चालू आहेत, आपण बघितलं असाल. आणि त्यानंतर एक एवढ्या लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. 4-4:30पर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. येणाऱ्या काही काळात अजून महिन्या 2 महिन्याने विविध कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहेत.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.